नमस्कार अमोल, अभिनंदन. खूपशा आठवणी आपल्या आमच्या असतीलच, पण माझ्या आठवणी जर सांगत असताना या माणसामुळे मला एक अप्रतिम चित्रपट करता आला, थोडासा रुमाली हो जाए. आणि माझ्या आयुष्यातला तो अतिशय एक वेगळा चित्रपट आहे. आजही लोक त्या चित्रपटाने मला ओळखतात, जी आपली एक्सपेरिमेंटल जी सगळी मुवमेंट होती त्यातली, म्हणजे परिणाम परिंदानंतर आलेला तो चित्रपट आहे. त्यामुळे मुळात तुझा रासपट चेहरा या सिनेमाला शोभणार नाही असं म्हणून त्यांनी मला सतत नाही म्हटलं होतं. आणि सरते शेवटी मी त्याला म्हटलं मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो, पंधरा दिवस मी रिहर्सल करतो, आणि सरते शेवटी तो मला सिनेमा मिळाला. तुम्हाला जमलं तर तुम्ही तो नक्की पहा. माझ्या आयुष्यातला एक अतिशय सुंदर चित्रपट आहे तो. आपली दोस्ती ही अशीच राहिलेली आहे. त्याच्यानंतर तू पुन्हा मला कधी कुठल्याच चित्रपटात घेतलं नाहीस. हो, नंतर नाही, मी खरंच नाही घेतलं. नाही, नंतर मी त्याला खूपच मवाळ वाटायला लागलो, त्यामुळे पण खूप खूप शुभेच्छा आणि खूप आमचा असाच तू सिनियर जो आहेस तो तसाच राहा आणि आमच्या डोक्यावर हात ठेव. अमोल इतका मोठा झालेला होता पण आमच्यापासून कधीच लांब गेला नाही. त्यावेळेस आम्ही सगळेच आम्हाला सतत धरून घरामध्ये सगळ्या गोष्टी आम्हाला, जसे काय आम्ही स्टार आहोत असं आम्हाला तू वागवलंस त्यावेळी.
पुढे घ्या ना चेअर.
खरंच मनापासून मनापासून तुझा आभारी आहे. धन्यवाद.